महाराष्ट्र दिन 1 मे 1960ला तो साजरा केला जातो, परंतु त्याचा इतिहास पाहणं फार महत्त्वाचे आहे. तो थोडा त्रासदायक आहे. हे बघ, पूर्वी आपल्या भारत देशात अशी राज्य नव्हती, भाषेच्या आधारावर राज्य तयार केली गेली नव्हती. त्यामुळे आपल्या नेत्यांनी स्वातंत्र्यापूर्वी ठरवलं की आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भाषेच्या आधारावर राज्य तयार करायची, म्हणजे लोकांमध्ये संघर्ष होणार नाही, एका भाषेचे लोक एकत्र येतील आणि मिळून प्रगती करतील. त्यावेळी एकच राज्य होतं, त्याला म्हणतात बॉम्बे स्टेट म्हणायची. इंग्रजांनी नाव दिलं होतं बॉम्बे. बॉम्बे स्टेट, त्याच्यात गुजरात होता, महाराष्ट्र होता आणि आपली मुंबई होती, किंवा आता बॉम्बे होती, ते इंग्रजांनी नाव दिलेलं. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेत्यांच्या मनात अजून शंका आली, आपण जर समजा भाषेच्या आधारावर वेगवेगळी राज्य निर्माण केली तर लोकांमध्ये फूट पडेल, भाषेच्या आधारावर भांडणं होतील, आपला देश पुढे जाणार नाही. त्याची शंका निरर्थक नव्हती. परंतु सर्वच लोकांनी आंदोलन केली. तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, कानडी सर्व सर्व वेगवेगळ्या भाषेच्या लोकांनी आंदोलनं केली की आम्हाला भाषेच्या आधारावर राज्य करून द्या, त्याच्यामुळे आम्हाला सर्व सोपं होईल. मग नेत्यांनी अखेर 1956ला एक ॲक्ट केला आणि त्याच्यानुसार भाषेच्या आधारावर राज्य निर्माण केली. परंतु करायचं काय? बॉम्बे स्टेट, गुजरात, मुंबई आणि महाराष्ट्र यांचं काय करायचं? गुजरात आणि महाराष्ट्र ते निर्माण होऊन गेले, मग बॉम्बेचे काय करायचे? गुजरातमध्ये ठेवायचं का महाराष्ट्रात ठेवायचं? समजलं नाही त्या नेत्यांना. परंतु आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आंदोलनं केली. त्यांच्या सुद्धा मन खरं होतं, कारण मुंबईत त्यावेळेला सुद्धा मराठी बोलणारे लोक जास्त होते, मराठी बोलणारे लोक जास्त होते. साहजिकच मुंबई महाराष्ट्रात यायला पाहिजे, सोपं उदाहरण होतं ते, मुंबई महाराष्ट्रात यायला पाहिजे भाषेच्या आधारावर. आणि त्याचे भौगोलिक स्थान पहा, मुंबईच्या सर्व बाजूला महाराष्ट्र जे, त्या आधारावर सुद्धा ती महाराष्ट्रातच पाहिजे होती. आंदोलन केले आपल्या मोठ्या नेत्यांनी. दुर्दैवाने हुतात्मा चौक येथे जे आंदोलन झालं त्याच्यात 106 लोकांना आपल्या प्राणांचे बलिदान द्यावं लागलं, त्याग करावं लागलं महाराष्ट्रासाठी. दुर्दैव आहे. आणि मग अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि 1 मे 1960ला गुजरात तयार झाला आणि इकडं महाराष्ट्र आणि मुंबई तयार झालं. तसा रंजक इतिहास आहे महाराष्ट्र दिनाचा. हे पहा, नुसतं महाराष्ट्र दिन म्हणून फायदा नाही, आपण आपल्या महाराष्ट्रासाठी काहीतरी प्रतिज्ञा करायला पाहिजे. करणार? करू आपण प्रतिज्ञा. आपण एकच प्रतिज्ञा करू, आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्याचे वीज वाचवू, पाणी वाचवू, स्वच्छता ठेवू, शांतता ठेवू आणि या देशाला, भारताला महान राष्ट्र बनवण्यासाठी हा महाराष्ट्र कधी मागे राहिलेला नाही, कधी मागे राहणार नाही. आम्ही देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी कायम पुढे राहू, कायम कायम आम्ही मदत करू, ही प्रतिज्ञा की पहा, त्याच दिवशी गुजरातचा सुद्धा दिवस आहे आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सुद्धा आहे, तर त्यांना सुद्धा शुभेच्छा द्यायला विसरू नका.
कामगार, आपली अर्थव्यवस्था आपल्याला सर्व त्यांच्यामुळे मिळतं. त्याच्यामुळे गुजराती लोकांना सुद्धा शुभेच्छा, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना शुभेच्छा, कामगार लोकांना सुद्धा शुभेच्छा. असा त्रिवेणी संगम आहे एक मेला. तर जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आवडलं असेल भाषण तर नक्की सबस्क्राईब करा आणि काहीतरी संकल्प कराच. असा महाराष्ट्र दिन असा कोरडा जायला नको. वीज आणि पाणी वाचवा, ते तर सोपी गोष्ट आहे, वाचवू शकता, वाचवा. धन्यवाद.